नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्री व गायिकेवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पद्मविभूषण विजेत्या उषा उत्थुप यांच्या पतीचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झालेलं आहे. कोलकाता येथील राहत्या घरी ही घटना घडली. ते घरी टीव्ही पाहत असताना अचानक त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. त्यांनी तशी तक्रार कुटुंबाजवळ केली. त्यांची प्रकृती ढासळत असल्याचे पाहून कुटुंबियांनी त्यांना जवळच्या रुग्णालयात नेलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. उषा उत्थुप यांच्या पतीचं नाव जानी चाको उत्थुप असं आहे. त्यांचं वय अठ्याहत्तर वर्ष होतं. जानी चाको उत्थुप हे चहा उत्पादनाच्या क्षेत्रात काम करायचे. जानी आणि उषा यांना एक मुलगा सनी आणि एक मुलगी अंजली हे दोन अपत्य आहे. उषा यांनी जानी उत्थुप यांच्याशी दुसरं लग्न केलं होतं. याआधी उषा यांचं लग्न रामू अय्यर यांच्याशी झालं होतं, पण हे जोडपं पाच वर्षांमध्येच विभक्त झालं. सत्तरच्या दशकात जानी आणि उषा यांची भेट झाली. ते दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. पहिल्या घटस्फोटानंतर उषा यांनी जानी यांच्याशी लग्न केलं होतं. उत्थुप यांनी एकोणीसशे साठ आणि सत्तरच्या दशकात अनेक पॉप गाणी गायले आहे. या गाण्यांसाठी फिल्मफेअर पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे usha uthup यांच्या पतींना भावपूर्ण श्रद्धांजली.